मी स्वतः लिहिलेलं भजन आहे. भजनाचं नाव आहे विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. मंदिरी वाजतो वीणा मुखी हरी हरी म्हणा. मंदिरी वाजतो वीणा मुखी हरी हरी म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. मंदिरी वाजतो टाळ मुखी म्हणा गोपाळ गोपाळ. मंदिरी वाजतो टाळ मुखी म्हणा गोपाळ गोपाळ. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. मंदिरी वाजतो मृदंग नाम घ्या हो होऊनी दंग. मंदिरी वाजतो मृदंग नाम घ्या हो होऊनी दंग.
दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. राऊळी उभा पांडुरंग, उभी रुक्मिणी हरीच्या संग. राऊळी उभा पांडुरंग, उभी रुक्मिणी हरीच्या संग. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. पांडुरंगाचे दर्शन घ्याना, विठ्ठला चरणी वंदना. पांडुरंगाचे दर्शन घ्याना, विठ्ठला चरणी वंदना. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. दैव कळे ना कुणा हो तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. पंढरीनाथ भगवान की जय. माझं भजन ऐका आणि तुम्ही पण विठ्ठल विठ्ठल म्हणा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. फक्त हा माझा आनंद आहे, तुम्ही पण ऐकत राहा. मला बाकी कसलीच अपेक्षा नाही, फक्त आनंद आनंदी राहा, ऐकत राहा. तुम्ही पण विठ्ठल विठ्ठल म्हणत राहा. धन्यवाद.